सगळे काही तुम्हाला पॅटर्न दाखवले आणि आवडले. आणि पॅटर्न बघा किती मस्त आहे. ऑर्गन. हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला साड्यांचा ऑर्डरही द्यायचा आहे आणि हे बघा भरपूर साऱ्या ऑर्डर आहे. आणि आज आम्ही नवीन साड्यांचा माल खरेदी करण्यासाठी चाललो आहे. तर बऱ्याच त्यांना काटापदर वगैरे साड्या घ्यायच्या आहे. तर आता नवरात्री, दिवाळी, दसरा येतो आहे आणि दसरा म्हटले की आपण साड्या खरेदी करतो. तर चला नवीन माल तुम्हाला बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. Sai bye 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 bye. तर साड्यांचा माल कुठून घेतला काय, तर बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात, पण ते व्हिडिओमध्ये काही सांगता येत नाही, त्यामुळे मी म्हणजे कुठून घेतला काय सांगू शकत नाही. तर माल म्हणजे साड्यांचा खूप छान असा पोत वगैरे खूप मस्त आहे, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि त्यानंतर म्हणजे घेतला आहे भरपूर सारा माल घेतला आहे आणि सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये आज दाखवलेलं पण आहे घरी आल्यानंतर. आणि खूप छान छान मस्त मस्त व्हरायटी होत्या. तर आता न्यू पॅटर्न आलेले आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. घरी आलोय, पाऊस चाललाय बाहेर जोरात. आणि आता आम्ही मम्मीला उपवास होता, मस्त गरमागरम
मस्त कॉफी केली, कॉफी एक नंबर.
गरमागरम कॉफी केली आहे, तिथे ठेवलेली आहे.
यांच्यासाठी पण केली आहे.
आपल्या साड्यांचा माल अजून दाखवायचा आहे. आणि बाहेर मस्त पाऊस आलाय, घरी आलो आणि पाऊस सुरू झालेला आहे.
चला आता मस्तपैकी कॉफी घेते, त्यानंतर तुम्हाला सगळे काही साड्या आणलेल्या आहे सगळं काही शेअर करते. आणि आपण लाईव्ह पण येणार आहे आणि वेळ वगैरे तुम्हाला मी तसं कम्युनिटी पोस्ट टाकेन, तर बघा. गरमागरम कॉफी. तर चला आमचा चहा वगैरे नाश्ता वगैरे झाला आणि आता त्यानंतर आपला माल तर बऱ्याच त्यांना उत्सुकता आहे की नवीन माल कोणता असतो काय, तर बऱ्याच त्यांची कमेंट होत्या की न्यू पॅटर्न दाखव, काठपदर दाखव. तर काठपदर आहे मी आपला दसरा वगैरे असला की त्यावेळेस आणणार आहे. तर आता थोडेसे डिझायनर पॅटर्न आणलेले आहे मी. आता दसरा येतोय आपला, नंतर दिवाळी आणि बरेच काही खरेदी करतात यावेळेस खूप छान छान आणि मस्त मस्त पॅटर्न आले, वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला बघायला भेटणार आहे. काही कॅटलॉग पॅटर्न पण आहे. तर तुम्हाला मी पहिले ना डिझायनर पॅटर्न दाखवते आणि किंमत पण कमी आणि पॅटर्न पण खूप छान, खूप मस्त आहे हे. आणि प्राईज वगैरे मी तुम्हाला आहे ना नंबर देणार आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा, त्यावर मेसेज करा हाय, त्यावर तुम्हाला साडीची किंमत कळेल. व्हिडिओमध्ये काही किंमत सांगणार नाही मी. तर एक पीस खोलून दाखवते. कोणती ओपन केलेली साडी हीच करू का? ही ओपन केलेली आहे ना, ही काही ओपन करत नाही कारण घडी जमत नाही साड्यांची.
देवीचा पहिला रंग पिवळा.
तर आता नवरात्र येते, नवरात्रीतला पहिलाच रंग पिवळा आहे, येल्लो कलर. तर आपण येल्लोच कलरची साडी दाखवते आणि पॅटर्न बघा किती मस्त आहे.
ऑर्गनचा
ऑर्गनचा पॅटर्न आहे, खडीवर ते पूर्ण काय आपल्या साडीवरती आणि लेसला पण सगळी काही अशी खडीवर केलेली आहे. आणि ही खडी काही अशी निघण्यासारखी नाही. आता भरपूर तुम्ही पॅटर्न बघताय की इन्स्टावरती वगैरे ह्या साडीचे आता पॅटर्न म्हणजे या साडीची ना आता ट्रेंड निघालेली आहे ऑर्गनचा पॅटर्न आणि मस्त आहे ना, किती छान चमकते बघा. रात्रीच्या वेळेस तर किती छान दिसेल ग. हे बघा, उभे राहते उभे राहते
भारी वाटेल ना? असं अंगावर घेऊन पाय किती सुंदर वाटते.
कशी दिसते ग,
काठ व्यवस्थित
मस्त दिसते ना साडी, किती चमकते आणि किंमत पण खूप कमी आहे. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. छान दिसते ना, मलाच खूप आवडली आहे.
सुंदर वाटते.
ही बघा पूर्ण अशी खाली ना आपले डायमंड लावलेले, हे बघा सगळी काही खडी आहे आपली. आणि ब्लाऊज पीस पण आहे, त्या ब्लाऊज पीसला पण आहे ना हे प्लेन आहे ह्याचं ब्लाऊज पीस आणि अशी काठाला अशी थोडीशी डिझाईन आहे, म्हणजे बाहीला येईल ना.
बाई
तर छान दिसते ना, कशी दिसते ग मला?
मस्त वाटतं.
देऊ का मग काय? आपण अशाच साड्या बघत होतो ना. तर यामध्ये ना येल्लो कलर आहे आणि जास्त डार्क पण नाही आहे, काही ना डार्क येल्लो आवडत नाही. फेंट येल्लो आहे हा, लिंबू कलर आहे हा मस्तपैकी. आणि पहिलाच येल्लो कलर आहे, त्यामुळे पटकन खरेदी करा. याची घडी आता नंतर घालू आपण, इथे ठेवते. यामध्ये कलर दाखवते तुम्हाला मी. बेबी पिंक कलर आहे हा, नंतर पॅक करूया. हा थोडासा थोडासा डार्क पिंक आहे. हे बघा कलर खूप छान छान आणि फ्रेश आलेले यामध्ये. हे डिझायनर पॅटर्न आहे. हा थोडासा ग्रीन टाईप कलर आहे, पण खूप मस्त आहे बघा हा कलर. हा पीच कलर, हे बघा किती सुंदर कलर आहे हा. तर हे झाले आपले डिझायनर पॅटर्न, खूप मस्त आहे ना, कलर पण आवडले ना, पटकन ऑर्डर करा, तुमच्यापर्यंत ही लवकर येईल. तीन दिवसाच्या आत ऑर्डर येते, फक्त संडे मंडे म्हणजे संडे सुट्टीचा वार असला की एक दिवस लेट होतं. आणि हे कॅटलॉग पॅटर्न रूपम, बऱ्याच ताईंना माहीत असेल रूपमच्या साड्या कशा असतात, पोत वगैरे.
सुंदर.
आणि हे ब्रा ब्रासोचं पॅटर्न आहे ना, ब्रासो आहे. हे बघा
सगळे कलर दाखव त्यातले कलर सगळे सुंदर सुंदर आहे.
यामध्ये खूप छान छान आणि मस्त कलर आहे, खूप सुंदर आहे. गोऱ्या रंगाला तर खूप उठून दिसेल सगळे कलर असे आहे. हा आहे वाईन कलर, असेच ठेवते हं तुम्हाला.
दोन्ही पण रंगाला छान वाटायचं.
ग्रीन कलर, हे बघा
घातल्यानंतर किती सुंदर वाटेल हा.
ही खोलू का? एकच पॅटर्न ओपन करून दाखवते याच्यामधला. हे रेड, कारण ही रेड साडी गेलेली आल्या आल्याच.
साड्या खूप आहेत त्याच्यात खाली नको
हे बघा ही साडीचा पॅटर्न असा आहे, हा आहे पदर. हे बघा छान वाटते ना.
आणि याचं हे ब्लाऊज पीस अंगावर घातल्या कशी दिसते, कशी दिसते,
हम्म, सुंदर दिसते, मस्त वाटते.
छान दिसते ना, मस्त आहे.
हम्म.
यामध्ये पण सहा कलर आलेले आहे आणि ते पण खूप छान छान आहे. तर पहिले तुम्हाला मी दाखवलं वाईन कलर, नंतर ग्रीन कलर, हा थोडासा मरून कलर आहे.
ब्लॅक कलर तर लय सुंदर आहे.
ब्लॅक नाही, हा कॉफी कलर आहे, आहे ना ब्लॅक पण आहे, पण हा कॉफी.
ब्लॅक पण आहे ना याच्यात एक.
हे बघा पोस्टर, ही साडी छान आहे ना. यामध्ये खूप मस्त मस्त कलर आलेले आणि त्याचे बॉर्डर वगैरे किती मस्त आहे ही. आणि पानांची डिझाईन आहे साडीवरती सगळ्या.
पोस्टर दाखव, पोस्टर सुंदर.
पोस्टर पण पॅटर्न दाखवते ना, पोस्टर पण दाखवते त्यांना. पहिले हे साड्या दाखवून देते सगळे. हे बघा हा ब्लॅक कलर, हा तर खूप छान दिसतोय, मस्त दिसतंय ना. सगळ्या साड्या ओपन केल्या का त्याचं हे होऊन जातं, फिनिशिंग बघडते, घडी येत नाही. याची डिझाईन येतील पूर्ण. आणि हे बघा अशा टाईप ब्रासो पॅटर्न आहे.
ब्रासो आहे ना ती.
यामध्ये एक मरून कलर, ग्रीन कलर, अजून wine colour, black colour, coffee colour आणि हा ब्ल्यू कलर, हा पण किती छान दिसतोय. हे बघा हम्म सिम्पल आणि मस्त आहे.
काहींना असे बटबट नाही आवडत ना, त्याच्यामुळे मी काट वगैरे असे सिम्पल आणि छान दिलेले.
हे बघा छान आहे, ही पण कलर मस्त आहे, ब्ल्यू कलर आहे हा.
कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावरती मेसेज करा, त्यावर तुम्हाला प्राईस वगैरे येईल. प्लीज म्हणजे व्हिडिओमध्ये कोणी मी प्राईस नाही सांगितलेली आहे, तर मला मेसेज करा, तुम्हाला नंबर दिलेला आहे, तर त्यावर तुम्हाला मी लगेच साडीची प्राईस वगैरे सांगेल.
लाईव्ह पण येणार तुम्ही.
आणि असं म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये पण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे आणि मी लाईव्ह पण येणार आहे, तर लाईव्ह येण्याचं टायमिंग वगैरे मी तसं ना कम्युनिटी कम्युनिटी पोस्ट टाकणार आहे, त्यावरती तुम्हाला टायमिंग येईल. कंट तर तुम्ही लाईव्ह येणार आहे तर तुम्ही पण बघा. तर सगळे काही साड्यांच्या प्राईज वगैरे सग कोणते कोणते पॅटर्न आहे, सगळे काही म्हणजे साडी तुम्हाला पूर्णपणे ओपन करून जसं व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तसंच तुम्हाला लाईव्हमध्ये येईल आणि लगेच लाईव्ह तुम्हाला किंमत पण सांगेल. तर मी तुम्हाला लाईव्हचं टायमिंग आहे ना कम्युनिटी पोस्टमध्ये नक्की टाकेल, तर नक्की बघा. तर हे बघा, हे एक न्यू पॅटर्न आलेलं आहे आणि का एकदम एकदम सॉफ्ट पोत आहे याचा, मस्त आहे ही साडी. यामध्ये पण खूप छान छान आणि मस्त मस्त कलर आलेले आहे. आणि ही साडी ओपन करून दाखवू का, तर यामध्ये तुम्हाला कलर दाखवून देते पहिले. तर हा ब्ल्यू कलर, हा ग्रे कलर. तर आता नवरात्रामध्ये पण ग्रे कलरची साडी असते. हे बघा ग्रे कलर, याच्यामध्ये पण खूप छान छान आणि मस्त मस्त फ्रेश कलर आलेले आहे. सगळे काही फ्रेश कलर घेऊन आली मी खास तुमच्यासाठी. हे बघा किती मस्त कलर दिसतोय ना हा. चला हाच ओपन करते कारण हा मला खूप जास्त आवडला. आणि या साडीला असं हे बघा पदरला सगळे काही गोंडे आलेले आहे मस्त असे मॅचिंग, किती छान दिसतंय ना. हे बघा डेली यूजसाठी, मार्केटला जाण्यासाठी साडी खूप छान आहे. पोत तर खूप मस्त आहे हिचा,
मस्त आहे ना.
साडी छान आहे ना. हे बघा न्यूज पॅटर्न आहे आणि ब्लाऊज पीस पण सेम आहे, असंच ब्लाऊज पीस आहे साडीसारखं. आपण यामध्ये वेगळं डिझायनर पण घेऊ शकतो.
डिझाईनर पण घेऊ शकतो आपण.
आणि आता वेगळं कॉन्ट्रॅक्ट ब्लाऊजची पद्धतच आहे.
आता शक्यतो बाया साडीतले ब्लाऊज काढतीच नाही, दुसराच घेतो.
हम्म, हे बघ कशी दिसते माझ्यावर,
खूप सुंदर वाटत ते कलर तर खूप छान वाटतोय तुला. खूप भारी वाटते.
छान दिसते ना.
मला असं वाटतं एक साडी तू घे त्यातली, छान वाटेल.
येल्लो घेते ना,
येलो कलर टाकून बघ बरं कसं वाटतं.
यामध्ये ना तो कलर मला जास्त आवडला, त्यामुळे मी हा पण डबल पीस घेऊन आली आहे. कारण बऱ्याच ताईंना एकाच पॅटर्नमधला एकच कलर आवडतो, कारण मागच्या वेळेस ना असंच झालं होतं की एक साडीलाच खूप मागणी राहायची. आणि हे बघा येल्लो घेऊन आली मी.
हे बघ कसा दिसतो,
तो एक छान आहे. हा पण छान वाटला, तो पण मस्त वाटला.
जास्त छान वाटला असेल ना.
हम्म. हा पण खूप घातल्यानंतर खूप सुंदर वाटेल.
हे बघ
हम्म, खूप भारी वाटलं ग.
त्यावरती व्हाईट ब्लाऊज घेते मी.
एकदम स्टँडर्ड वाटेल. हा साडी, ही साडी जर घातली ना त्याच्यावर असं मधला लिंबू कलर व ब्लाऊज जर घेतलं आणि घातली ना एकच नंबर आणि इतकी स्टँडर्ड वाटेल.
छान दिसेल ना, मस्त आहे ना.
आणि अशा साड्या आवडत्या उलट ते अशा लई बटबट लई चमकाळ्या हे साड्या आता नाही कोणी घालत. ही साडी अंगावर एकदम भारी वाटेल. आणि फुला फालाच्या साड्या तर मलाच आवडत नाही.
फुलांच्या ते आवडतच नाही, फुलं बिलं ते वेगळं कॉमन झालं ते आता.
हे पण खूप सुंदर पॅटर्न आहे. हे तर माझ्या चॉईस म्हणजे मला खूप आवडलं.
हे बघा किती मस्त पॅटर्न आहे.
त्याच्यात कलर पण खूप सुंदर सुंदर आले. कलर पण सुंदर आहे ना त्याचे.
हम्म.
ते पण दाखवून दे ताईंना.
हेच पॅटर्न ओपन करते. हे बघा, हे एक न्यू पॅटर्न आलेले आहे. चला ओपन करून दाखवते तुम्हाला मी.
खूप भारी वाटते ते घातल्यानंतर खूप सुंदर वाटते साडी.
छान आहे ना, गोंडे आहे साईडला आणि लेस किती मस्त आहे त्याची.
हम्म.
काहींना मोठ्या लेसच्या साड्या आवडत नाही.
आता जास्त करून कोणी मोठ्या लेसची साडी नाही वापरत.
आणि मध्ये मध्ये ना अशी चमक आली ही बघ.
खूप सुंदर वाटते ते तर.
आणि ब्लाऊज पीस असा आलेला आहे प्लेन. आणि अंगावर घातल्यावर कळतं साडी कशी दिसते,
हम्म, भारी वाटत.
कशी दिसते मला.
छान वाटत साड्याच तुला लय सुंदर आहे. या साड्याचे कलरच सगळे तुला खूप भारी वाटतात. आणि सगळे कलर न्यू आहे ना त्याच्यामुळं तर खूपच सुंदर.
सगळे फ्रेश कलर आहे ना आणि साड्या पण खूप फ्रेश फ्रेश आहे.
हम्म.
नवीन माल आला होता बरं, आपण गेलो आज आणि घेऊन आलो. कसं दिसते,
छान दिसते.
असं वाटते सगळ्या ठेवून घेऊ आपण एक एक पॅटर्न. यामध्ये पण कलर खूप फ्रेश फ्रेश आहे, मस्त आहे.
क्वालिटी पण छान आहे. आणि किती आपण दहा हजाराची जरी साडी घेतली तरी पण आपल्या वापरण्यावर असते शेवट. तुम्ही दहा हजाराची एक घेतली तरी ती क तुम्हाला पण माहिती आहे कपडा येतो तो दहा हजाराची घेतली आणि ती ठेवली तर ती खराब होतीच. आणि पाचशेची घेतली तरी वापरल्यानंतर ती थोडीफार खराब होतीच. कपडा आहे त्याच्यामुळे ती आपल्याला काही आयुष्यभर तर नाही जाऊ शकत एक कोणती गोष्ट. त्याच्यामुळं ही साडी कशी निघल काय निघल मी तर कधी हा विचार केलेलाच नाहीये. मी फक्त स्वतःला आवडली ना मग ती सहा महिने वर्षभर जरी गेली तरी पण स्वतःला आवडली तर ती घ्यायची, असं माझं काम आहे.
त्या कारण मी साडी ना म्हणजे मला आवडलेली साडी मी कधी हा विचार करून नाही घेत का साडी कशी निघती, चांगली निघती का खराब निघती, मी हा विचार कधीच करत नाही. कारण कपडा आहे तो, आपण चालता चालता कुठं अटकला तरी तो खराब होऊ शकतो. आपण एखाद्या मशीनमध्ये टाकला तरी तो बुरका होऊ शकतो. कपड्याची गॅरंटी कोणीही देत नाही. त्याच्यामुळं आपल्याला हौस का ही साडी मला आवडली आणि मला घ्यायची आहे, ही एक हौस मनात इच्छा करूनच साडी घेतो.
आणि एक साडी आपण किती दिवस वापरतो? काही न्यू पॅटर्न आले का आपण न्यू पॅटर्न घेतो. बघा ह्यामध्ये हे कलर आहे, कलर पण खूप छान आहे ह्यामध्ये. ह्या ह्या पॅटर्न मध्ये पण फ्रेश फ्रेश कलर आलेले आहे.
याचा डबल कलर आहे वाटतं बघ ना, तो कॉफी कलर पण आहे ना ग.
नाही कॉफी कलर पण आहे का?
हो, मिक्स कलर आहे त्याच्यात बघ, छान आहे ती पण पॅटर्न.
हा
असं घातल्यानंतर काहीतरी वेगळं वाटेल.
हम्म हे बघा, हे असं पॅटर्न आहे थोडंसं. इथं ना दोन पट्टे कॉफी कलरचे आलेले आहे. आणि इथं
आणि कलर पण किती फ्रेश आहे त्याचा पण.
आजीला हा कलर लय आवडतो,
हम्म, सुंदर वाटतो ना, अंगावर पण छान वाटतो.
छान दिसतंय ना. हे बघा
याचा कलरच खूप छान छान आहे.
पिस्ता कलर आहे, थोडासा फेंट हिरवा आहे, ग्रीन आहे, ग्रीन. हा डबल कलर आहे वाटतं ना.
नाही ग, सिंगलच आहे.
हा पहिले थोडासा चॉकलेटी होता, हा थोडासा बिस्किट कलर आहे ना. पण हा कलर पण खूप छान दिसतो, इंग्लिश कलर आहे हा.
घातल्या घातल्यानंतर तो छान किती वाटेल.
हे पण सहा पॅटर्न आहे आणि मस्त मस्त कलर आहे यामध्ये पण. हे न्यू पॅटर्न आहे, म्हणजे मी कोणाच्याच अंगावरती बघितली नाही अजून अशी साडी. नवीन पॅटर्न घेऊन आलेली हे सगळे काही मस्त आलेले आहे. आणि आता हे दोन पॅटर्न हे बघा, याचा पोत तर खूपच मस्त आहे हो याचा, हे बघा. आणि ही साडी पण खूप छान आहे.
सगळ्यांचे दागिने
ओपन नाही करत जास्त कारण घडी जमत नाही, त्याची फिनिशिंग बिघडती. पण खूप छान साडी ही पण, ग्रे कलर आहे याचा. हे बघा अंगावर अशी टाकली का मग ते समजतं आपल्याला व्यवस्थित कशी दिसते.
छान, तिचे काठ पण सुंदर आहे.
याची काठाला आहे ना अशी मध्ये चमकची चमकची काठ आहे बघा, मध्ये अशी थोडी चमक आली आहे आणि नंतर प्लेन.
हो,
भारी आहे ना हे, वेगळंच आहे काठाची पद्धत.
छान आहे.
हा कलर तर खूप फ्रेश आहे. हे बघा तर एवढ्या सगळ्या काही साड्या आहे, त्यामुळे तुम्ही पटपट ऑर्डर करा. तर तुम्ही पटकन ऑर्डर केल्या, साड्या खरेदी केल्या तर पुन्हा नवीन माल आणू, पुन्हा छान छान साड्या बघायला भेटेल. आणि ह्या साड्या आवडल्या का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर मला मेसेज करा. तुम्हाला सगळ्या साड्यांच्या किंमत मग कॉन्टॅक्ट नंबर हाय केला येईल. आणि तुम्हाला कोणती साडी आवडली मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला हाय केले का सगळे काही साड्यांचे फोटो टाकले टाकेल मी. जी साडी आवडली त्याची प्राईस मी तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर पहिले मला पेमेंट करावं लागेल. तर फोनपे वगैरे नंबर सगळे काही दिले दिलेले आहे. कारण बऱ्याच ताईंनी ना म्हणजे विचारत होते की कॅश ऑन डिलिव्हरी आहे का अवेलेबल, तर कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. आणि तुमची साडी तीन दिवसाच्या आत तुमच्यापर्यंत पोहोचते. तर म्हणजे तुम कॉन्टॅक्ट नंबर राहतोच आपल्या सगळ्यांकडे, त्यावर त्यामुळे तुम्हाला ऑर्डर पण तुम्ही नक्की चला. सगळे काही तुम्हाला पॅटर्न दाखवले आहे आणि आवडल्या का साड्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.